मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक विचित्र घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये भररस्त्यात महिला आणि पुरुषाची जोरदार हाणामारी पाहण्यासाठी मिळत आहे. हा शाब्दिक वाद नंतर शारीरिक संघर्षात बदलला आणि या घटनेने नागरिकांमध्ये खूप चर्चा निर्माण झाली. व्हायरल होत असलेल्या घटनेत तुम्हाला एक परिसरात नागरिकांची तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. नागरिकांकडून जोरदार ओरडण्याचा आवाज येत असतो. जर व्हिडिओत पुढे पाहिले तर दिसेल की ही जमलेली नागरिकांची गर्दी दोन व्यक्तींमध्ये सुरू असलेली हाणामारी पाहण्यासाठी जमलेली आहे, ज्यात एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. दोघांची हाणामारी सुरू होताच तिथे बघ्यांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला असून अनेकांनी या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केला आहे आणि सोशल मीडियावर अपलोड केला आहे. काही तासातच या व्हिडिओला असंख्य व्ह्यूज मिळालेले असून लाखोंपर्यंत लाईक मिळाले आहे. हाणामारीची घटना पाहून अनेक जण अचंबित झालेले आहेत, तर काहींनी मजेशीर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यातील एका युजरने कमेंट केली आहे, "देवा, काय पाहण्यासाठी मिळत आहे." तर एका दुसऱ्या युजरने म्हटले आहे, "टीव्हीपेक्षा ही हाणामारी पाहण्यात मज्जा आली आहे." शिवाय काही युजर्सनी दोघांविरुद्ध संताप व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद मित्रांनो.